दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
दहेगाव बोलका येथे तत्काळ दारूबंदी मटकाबंदी करा अन्यथा रस्ता रोको करू, शिवाजीनगर ग्रामस्थ. मौजे दहेगाव बोलका येथील शिवाजीनगर परिसरात अवैध दारू विक्री व अवैध धंदे बंद होण्याबाबत ग्रामस्थांनी आज ग्रामपंचायत समोर आंदोलन मांडत प्रशासनाला धारेवर धरले होते. यावेळी महिलांनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींसमोर दिल्या आहेत. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की दहेगाव बोलका तसेच शिवाजीनगर परिसरामध्ये दारू विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. त्याचबरोबर अवैध धंदे, मटका धंदा तसेच असणारे अवैध धंद्यांबाबतले जे काही कारवाई व्हायला पाहिजे ती प्रशास पोलीस प्रशासनाने करावी अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. त्या संदर्भात ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला देखील वारंवार निवेदन दिले होते, परंतु ग्रामपंचायतीने देखील सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन तशी पोलीस प्रशासनाकडे देखील कागदोपत्री विनंती केली आहे, परंतु आजपर्यंत दारूबंदी झालीच नाही आणि त्यामुळेच शिवाजीनगर येथील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहून ग्रामपंचायत समोर आज त्यांनी आंदोलन केले आहे. यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की शिवाजीनगरमध्ये जिल्हा परिषदची शाळा असून त्या शाळेसमोर जे काही मद्यप्राशन करणारी व्यक्ती आहे ती शाळेतील मुलांना देखील त्या व्यक्तींचा त्रास होतो व महिलांना देखील अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करणे अशा पद्धतीचा त्रास होत असल्याने त्वरित दारूबंदी या ठिकाणी व्हावी अशी देखील विनंती तेथील ग्रामस्थांनी केली आहे. शिवाजीनगर व दहेगाव बोलका येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत समोर आंदोलन केले होते. तसेच त्यांनी पुढे जर यावर कारवाई केली नाही तर रस्ता रोकोसुद्धा करू असा तीव्र इशारा आमच्या प्रतिनिधींना दिला आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक आमीन शेख, अहिल्यानगर.
पत्ते, दारू, जुगार आणि गांजा एवढे आमच्या वाडीत दिसायला नाही पाहिजे. आणि याचा जास्त प्रभाव लहान लहान पोरांवर पडतोय. लहान लहान पोरं सुद्धा दारू प्यायला लागले, ते सुद्धा पत्ते खेळायला लागले. याच्यावर तुम्ही काहीतरी निर्णय केला पाहिजे. तुम्ही नाही नाही निर्णय घेतला तर मग आम्ही आमची पुढची का- कारवाई करू. मग
काय भूमिका असणार आहे पुढे तुमची?
पुढची आमची भूमिका आम्ही पुढे करू. काय करणार पण कोपरगाव, बाभळेश्वर, शिर्डी इथं आम्ही जा इथं अहमदनगर इथं आम्ही जाणार.
कोपरगाव, बाभळेश्वर, शिर्डी आणि शि अहमदनगर.
मग
आम्ही आता अर्ज दाखल करणार आहे कोपरगावला.
आमचा हा सगळं केलं पाहिजे.
अर्ज काय नाही म्हणजे काय नाही.
हा मला दुःख हा, मला रोग हा, काय उचित आहे ते हा आम्ही हे चालून देणार नाही. त्याला म्हणा डायरेक्ट तू दवाखान्यात ऍडमिट होय. तो दारू विकतो, त्याला बंद करायला पाहिजे.
दारू बंद करो. हा,
समजा दारू बंद करायला पाहिजे.
बायांच्या अंगावरच्या साड्या सुद्धा ठेवत नाही, साड्या बी विकत्या नवरा जाऊ जाऊन.
हा,
किराणा सामान भरून आणत्या तर किराणा सामान विकून देत्या.
किराणा आणला ते सुद्धा राहून देत नाही.
पोरींच्या साड्या नव्या नव्या त्या पेटीतल्या काढत्या, ते विकून देत्या. काही ठेवत नाही घरामध्ये, लहान लहान लेकराला पण मारित्या.
बोलो बोलो नाही
दादा, दारू सोडायला पाहिजे. लेकर माणसं दारू पेत्या, माणसं पेऊ पेऊन मग लेकरांना सवय लागते दारू प्यायची. ती दारू सोडायला पाहिजे.
दारू, पत्ता, गांजा
दारू, पत्ता, गांजे हे सगळं सुटला पाहिजे.
हा माणसं सांगताना घरातलाच विकत्या, बाहेरच्या पोरं विकत नाही, घरातलाच विकत्या.
वाडीत नकोच आम्हाला.
अरे वो शब्द कुछ
पोरा विकत्या, नवरा विकत्या, घरातलंच माणसं विकत्या.
तिथून पुढे आम्हाला काय करायचं ते निर्णय घेणार आहे.
नगरला, कोपरगावला तुम्ही काय अर्ज देणार आहात, कशा संदर्भात?
हो, अर्ज देणार आहे दारूबंदीसाठी. दारू, पत्ते, अं, आकडा पिढी चालती, गांजा काय असेल ते सगळं बंद झालं पाहिजे. आणि आमच्या गावातच नाही, आसपासचे जेवढे गाव आहे तेवढ्या गावामध्ये सुद्धा दारू बंद झाली पाहिजे. दारू ते सगळं काय असेल ते सगळं बंद झालं पाहिजे, कारण बायांच्या घरामध्ये काहीच होत नाही राहिले पेणारे माणसं.